नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. दानापुरात हर हर महादेवाच्या गजरात निघाली कावड यात्रा. दानापूर येथे श्रावणातील दुसऱ्या सोमवारी कावड यात्रा हर हर महादेव जय भोलेच्या गजरात काढण्यात आली. या कावड यात्रेमध्ये शिवशंभू मित्रमंडळ, चंद्रमौलेश्वर मित्रमंडळ, महाकाल मित्रमंडळ सहभागी झाले होते. रविवारी पूर्णमाईचे जल आणून आज सोमवारी दुपारी 12 वाजता कावड यात्रा मिरवणुकीला सुरुवात झाली. सांधवी कालंका माता मंदिर येथून शिवशंभू मित्रमंडळ कावड यात्रा सुरू झाली, तर गरुडधाम येथील शिवमंदिर येथून चंद्रमौलेश्वर व संत रूपलाल महाराज मंदिर येथून महाकाल मंडळाच्या कावड यात्रेला सुरुवात झाली. कावड यात्रा गावातील प्रमुख मार्गाने जुने श्रीराम मंदिर, आठवडी बाजार, बस स्टँड, मरीमाता मंदिर, संत मनाजी महाराज मंदिर, सिद्धार्थनगर ग्रामपंचायत, संत रूपलाल महाराज चौक, बालाजी मंदिर, महात्मा गांधी चौक या मार्गाने काढण्यात आली. ठिकठिकाणी कावडीचे माता भगिनींनी पूजन केलं. भाविकांनी कावडधारी शिवभक्तांवर पाण्याचा वर्षाव केला. यावेळी हर हर महादेव जय भोलेच्या गजरात दानापूर नगरी दुमदुमून गेली होती. मिरवणुकीदरम्यान गावातील चौका चौकात नागरिकांच्या वतीनं फराळ, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कावड यात्रेत हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड यांच्या मार्गदर्शनात PSI Jadhav व बिलबिले, बीट अंमलदार प्रमोद चव्हाण, पोलीस कर्मचारी पोलीस पाटील संतोष माकोडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष बळीराम बावणे, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार आदींचे सहकार्य लाभले. महाआरतीनंतर महाप्रसादाने कावड यात्रेची सांगता करण्यात आली. Maharashtra nandan news 24 चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.